नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला किचन टूर दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आधी सर्वप्रथम तर मी आज देवारा दाखवते. माझा छोटूसा देवारा आहे बघा. माझी पूजा वगैरे झालेली. तर चला आता आपण किचन टूर बघूया. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला किचन टूर दाखवणार आहे. तर मी पूजा वगैरे सगळं आटपलं माझं आणि आज मी तुम्हाला मी कशी कशी अरेंज करते भांडी वगैरे किंवा मग स्वयंपाक कसा पटापट होतो, कारण मला स्वयंपाक पण पटापट करावा लागतो. टिफिन वगैरे असतो मुलाचा, तर त्याच्यासाठी मी पटापट कशी करते. खूप घाई असते सकाळी, घाई गडबडीमध्ये आपण ना. आणि मी सर्वप्रथम तर तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे माझे सगळे हे बघा, इथं मी वाट्या वगैरे ठेवते की सगळ्या हाताशी यावेत आपला पटापट पटापट सकाळी सकाळी कुठलंही काय लागलं तर पटकन घेता यावं. आणि इथं मी मसाले डबे ठेवलेले आहेत, दोन मसाले डबे. हे बघा, इथं भरलेले मसाले डबे आहेत. एकामध्ये ना दोन डबे ठेवलेले आहेत मी, तर त्याच्यामध्ये एकामध्ये गरम मसाले आणि इथं थोडंसं मी गवती चहा ठेवलेला आहे. गवती चहा चहामध्ये आपण टाकतो पटकन सकाळी तर. आणि हे मसाले पण आपल्याला पटकन हाताशी यावेत म्हणून मी असे ठेवलेले आहेत दोन डबे. तर ही माझी पहिली ट्रॉली आहे. तर आता मी दुसरी दाखवते. हे बघा मंडळी, इथं सगळे पातेले ठेवलेले आहेत मी, एकात एक बसणारे सगळे पातेले ठेवलेले आहेत आणि सगळे स्टीलचे पातेले आहेत माझ्याकडे. आणि गंज पण आहे, गंज, मोठ्या वाट्या, काही जे लागेल ते, कुकरचे डबे आहेत इथे सगळे सगळे एकात एक बसतात ना तसं मी ठेवलेले आहे, कारण भांडे जास्त असल्यामुळे ना बसत नाहीत, म्हणून मी एकत्रच असे एकात एक घालून ठेवले की व्यवस्थित बसतात. तर इथं मी पातेल्यांचा कप्पा केलेला आहे. तो पटकन आपल्याला किचनमध्ये ना इथं ओट्याच्या इथंच आहे, खाली गॅस आहे वरती आणि इथं खाली पातेल्यांचं आहे. पातेल्यांच्या खालीच माझा सगळे इथं कढया वगैरे आहेत, कुकर आहेत. कुकर पण मी एकात एक घालून ठेवलेले आहेत बघा. इथे एकदम छोटा कुकर आहे हा. हे तीन कुकर मला सारखे लागतात जास्त करून, म्हणून मी इथं ठेवलेले आहेत. आणि हे कढया सगळ्या, हे बाऊल वगैरे, आणि इथं खाली सगळ्या कढया आहेत माझ्याकडे, पितळेच्या, स्टीलच्याच आहेत सगळ्या, आणि पितळेची एक आहे माझ्याकडे. आणि छोट्या मोठ्या, हे छोट्या पण लागतात कधी आपण एखादी भाजी केली पटकन. ह्या चाळण्या सगळ्या, इथं दोन कढया तळायच्या आहेत बघा. तर या पद्धतीने मी ठेवते. सगळ्यात मोठी खाली कढई आहे आणि त्याच्यानंतर हे सगळ्या छोट्या छोट्या एकत्र असं घालून ठेवलेल्या आहेत. हे बाऊल आहेत, हे चहाचं पातेलं, कारण वरती याच्यात बसत नाही म्हणून मी इथं ठेवलेलं आहे पातेलं. आणि हे छोटे छोटे बाऊल आहेत सगळे असे मिक्स करायला वगैरे.
हे छोटे छोटे सगळे बाऊल आहेत, मोठे लहान, हा पण आहे असा सगळा मोठा. तर हा माझा तिसरा कप्पा झाला. आता मंडळी मी चमचे वगैरे लागतात आपल्याला बघा सगळे, पळ्या, चमचे, उलातणे वगैरे, तर मी या प्रकारे सगळे ठेवलेले, कारण हे सगळे मला लागतात रोज. मग भांडी वगैरे मावशी एखाद दिवशी नाही आली तर मग खूप लागतात म्हणून मी, आणि लिंबू पिळायचं वगैरे सगळं इथं वरतीच आहे, त्याच्यामुळं पटापट मग घेतलं की पटकन होतं. याच्यात मी बदाम भिजत घालते. इथं सगळे झारे आहेत बघा, एकात एक घालून ठेवलेले सगळे झारे आहेत. इथं विस्कर आहेत दोन, मस्त कट करायचं हे आहे. आणि करंजीचं वगैरे साचा काही जास्त लागत नाही म्हणून मी पाठीमागे ठेवलेले. आणि इकडे लायटर, चमचे या पद्धतीने सगळं ठेवलेलं आहे मी. पक्कड आहेत दोन आणि असे छोटे चमचे वेगळे. तर ह्या पद्धतीने लाटणं वगैरे सगळं सकाळी लागतं ना, तर पटापट मग इथंच मला मिळून जातं. तर या पद्धतीने मी अरेंज केलेलं आहे सगळं. आता मंडळी दुसरा बघूया कप्पा इथे. तर हे सगळ्या प्लेट आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या लहान मोठ्या प्लेट आहेत, एकात एक घालून मी सगळ्या ठेवलेल्या आहेत, कारण खूप भांडी बसतात एकत्र घालून ठेवले की मस्त बसतात. आणि इथे पण छोटे छोटे आहेत सगळ्या प्लेट, इथे थोडेशा लावलेल्या आहेत. तर हे सगळा प्लेटचा कप्पा आहे. तर मला अशा म्हणजे पटकन सकाळी आपल्याला घाई गडबडीमध्ये मिळून जातं ते पटकन. आणि हे ताटांचा कप्पा आहे मंडळी, ताट, तवे, तवे पण बघा माझ्याकडे 5 तवे आहेत. हे 3 तर मी रोज वापरात घेते, हे 2च असतात जास्त वापरात, हा पण घेते बऱ्याच वेळा. आणि हा भिडाचा आहे तवा, लोखंडी तवा आहे, हा पण वापरते मी ठेचा वगैरे करायचा असेल तर. आणि हे भिडाचे आहेत 2 मोठे आहेत असे डोस्याचे वगैरे. आणि सगळे खिसण्या, ताटं सगळे एक्स्ट्राचे जे आहे ना ते काही जास्त लागत नाही आपल्याला, ते याच्यात ठेवलेलं आहे मी सगळं. मंडळी इथं ना सगळं मोठे मोठे डबे भरलेले, तेलाचा डबा आहे, मोठे आपले सेवाया, पापड्या, ज्वारी, गहू सगळं मोठे मोठे डबे भरलेले आहेत बघा इथं. सूप वगैरे जे लागतं ते आपल्याला, 2 सूप आहेत आपल्याकडे. आणि इथं तेलाचा डबा आणि हे एक्स्ट्राचं सामान वगैरे, इथं पॅन आहे. तर या पद्धतीने तो खालचा पण कप्पा आहे मोठ्या डब्यांचा. मंडळी मी ट्रॉलीमध्ये काय काय ठेवते बघा. इथं सगळे कुकर आहेत, हे आणखीन मोठे मला लागतात आणखीन. हे तर खूप मोठा आहे, 6 लिटरचा कुकर आहे आणि हा 4 लिटरचा कुकर आहे. आणि हे पण मला लागतात कधीतरी, हे मोठा काही जास्त लागत नाही आहे, हा लागतो मला नेहमीच. आणि इथं सगळ्या चाळण्या आहेत एकात एक घालून ठेवलेल्या, ह्या धुयला वगैरे लागतात भाज्या वगैरे. इथं सगळ्या चाळण्या आहेत ह्या. फ्रीजच्या बाजूला ती ट्रॉली राहते, मागे पुढे सरकवता येते ट्रॉली. आणि इथं सगळे माझे पॅन आहेत बघा, हे सगळे पॅन आहेत. इथं तडका पॅन आहे, इथं पातेलं आहे आणखीन एक भाजीचं, आणि हे सगळे छोटे मोठे पॅन आहेत. आणि इथं एकदम मोठं पातेलं आहे, बिर्याणी वगैरे करायची असेल ना तर या पद्धतीने. त्याच्यात मी परत पातेले घालून ठेवलेले आहेत सगळे, एक्स्ट्राचे आहेत ते पातेले, ते काय मला कधीतरीच लागतात म्हणून ह्याच्यात बसतात, तर मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे सगळं. आणि ओट्याच्या इथं माझा इथं छोटा मिक्सर आहे, हा पण मला रोज लागतो. आणि इथं छोटे छोटे चमचे आहेत बघा, छोटे छोटे चमच्यांचं आहे मी ठेवलेलं सगळं. इथं मिक्सरचं भांडं आहे छोट्या, आणि इथं कॉफी वगैरे, ड्रायफ्रूट, बडीशोप सगळं म्हणजे इथं लागणारे मनुके वगैरे सगळे ठेवलेले आहेत. चहा, साखर सगळे असे दोन हे ट्रे आहेत माझ्याकडे, असे मांडणी टाईप आहे स्टीलचे, तर त्याच्यामध्ये सगळं राहतं. खाली बदाम वगैरे, तर ह्याच्यामध्ये सगळं बसून जातं सकाळचं. इथं तुपाचं भांडं असतं. इकडं मी विकतचं तूप आणलेलं आहे, ते पण चपातीला वगैरे लागतं आपल्याला कधी संपलं तर, म्हणून मी आणून ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यात माझं घरचं तूप आहे, मी घरी केलेलं बघा. हे बघा मंडळी, घरी केलेलं तूप आहे हे मी. आणि इथं सगळं मिठाच्या वगैरे भरण्या, इथं एक्स्ट्राचे चमचे, रवी, ही मोठी खिसणी आहे, सगळं कात्र्या वगैरे आपल्याला दुधाच्या पिशव्या वगैरे कापायला लागतात, एक्स्ट्राचे चमचे, चमचे पण भरपूर लागतात मला, आणि चाकू पण भरपूर लागतात, तर त्याच्यामुळे मी हे अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. हे ओट्याच्या इथंच आहे ते पण. आणि इथं एक मिक्सरचं भांडं आहे, मोठ्या मिक्सरचं. इथं तेलाची माझी केटली, ते पण लागते रोज सकाळी म्हणून ओट्यावरच असते. इथं पाणी गरम करायचं केटल, ते पण रोज सकाळी आम्हाला लागतंच, कारण ते नसेल तर त्याची सुरुवातच, दिवसाची सुरुवातच होत नाही आहे, त्याच्यामुळे हे लागतं. आणि इथं तेल आहे एक्स्ट्राचं वगैरे लागलं ना तर काढून ठेवलेलं आहे मी. आणि इथं खलबत्ता, तो पण रोज लागतो मला. आणि इथं मी सगळं खिसणी, परत चहाच्या गाळण्या, माझ्याकडे चहाच्या गाळण्या पण भरपूर आहेत, ते लागतातच मला. एक गाळणी ही मोठी सोडली ना तर मी सगळ्या गाळण्या वापरते मग. आणि हे छोटं स्टँड आहे गॅसवर बसण्यासाठी, छोटं पातेलं वगैरे बसण्यासाठी. आणि हे मी असे हुक अडकून घेतलेले, हे मिळतात कुठे पण डीमार्टमध्ये वगैरे. इथे एक खिसणी आहे, चिमटा आहे इथे. अशा पद्धतीने मी किचन ओट्यावरचं पण जागा मी सोडलेली नाही आहे. आणि इथं मग खिडकीमध्ये ना एक प्लांट ठेवलेला आहे. आणि इथं ग्लास आहेत, ग्लास काही जास्त लागत नाही, एकावर एक घालून ठेवलेले आहेत मी. आणि हे सगळे कप आहेत बघा, चहासाठी हे सगळे कप सकाळी लागतात मला. हे पण लागतं आपल्याला कणिक वगैरे मळण्यासाठी. आणि इथं परत एक्स्ट्राचे कात्र्या, चाकू, आणि इथं एक प्लांट ठेवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने माझं किचन आहे बघा तुम्ही. इथं एक डोशाचा तवा आहे.
आणि आता मी तुम्हाला वरचं दाखवते. आता मी काय वरती नाही चढणार आहे. तर हे सगळे काचेचे भांडे आहेत आणि हे सगळे ह्याचे आहेत, म्हणजे केकचे भांडे आहेत बघा. वरती 12 भांडे आहेत केकचे. आणि तिथे ग्लास आहेत वरती काचेचे. हे बघा, तिथं छोटंसं आपलं कट करायचं आहे, कांदा वगैरे आपण कट करतो ते कटर आहे. आणि या पद्धतीने मी सगळे बाऊल वगैरे सगळं असं ठेवलेलं आहे. हे मायक्रोवेव्हचे बाऊल आहेत सगळे, हे पण चालतो मायक्रोवेव्हमध्ये. इथं सगळे एक्स्ट्राचे कप वगैरे. तर हे अशा पद्धतीने मी सगळं ठेवलेलं आहे. दुसरा कप्पा दाखवते मी तुम्हाला. इकडे पण खूप सारे बाऊल आहेत आणि ह्याचे आपण हे ढोकळा वगैरे काढतो त्याच्यासाठी प्लेट आहेत त्या. इथे एक्स्ट्राची भांडी, कप वगैरे, बशा. इथं मिक्सरचे भांडे आहेत माझे, ते काय मी जास्त वापरत नाही म्हणून ते वरतीच ठेवलेले आहेत. आणि ते आपण मोदक वगैरे काही उकडायचं असेल ना तर ते मला उपयोगी पडतं ते मस्तपैकी. इथं कप आहेत छोटे आणखीन दोन, कधीतरी ब्लॅक टी वगैरे आम्ही घेतो त्याच्यासाठी. वरती एक माझं खिसणी आहे. या प्रकारे असा हा कप्पा आहे. तर ते पटकन असं हाताशी येतं, मग इथं ठेवलं ना की मस्तपैकी. इथं असे माझी बादली पण आहे बघा, एक छोटीशी ह्याची तांब्याची बादली आहे हे बघा. आणि एक अंडी उकडायचं आहे त्याच्या मागे, हे जे आहे ते अंडी उकडायचं आहे, त्याच्यामध्ये छान उकडली जातात अंडी. तर माझं मायक्रोवेव्ह ठेवलेलं आहे आणि इथं मिक्सर आहे. आणखीन एक एक्स्ट्राचं भांडं आहे मिक्सरवर. हे दोन भांडी मला नेहमीच लागतात, किचनच्या ओट्यावरचं एक आणि हे एक, हे भांडी दोन नेहमी लागतात मला. इथं पापड वगैरे ठेवलेले आहेत. आणि इथं माझे जे कप आहेत ना, कप ठेवलेले आहेत मी असे, माझे मेजरिंग कप आहेत हे सगळे मी असे ह्याच्यात ठेवलेले आहेत डब्यामध्ये. इथं जे आहे तो एक्स्ट्राचा खाऊ वगैरे कधी लागतो, इथं लाडू केलेले आहेत मी. आणि इथं मागे तुपाचा डबा आहे आणखीन एक. आणि इथं काय कणिक वगैरे आपण पीठ वगैरे चपातीला घेतो त्याच्यासाठी मी ठेवलेलं आहे सगळं. कॉफी आहे इथं एक दुसरी, इथं हळद आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यावरचं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मसाले आपले सगळे, शेवया सगळे एक्स्ट्राचं सोयाबीन वगैरे सगळं तिथं ठेवलेलं आहे. शेवया पण आहेत. आणि हे एक्स्ट्राचे सगळे भांडे आहेत. अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. इथं चहाची बॉटल आहे रणजितची, माझ्या मुलासाठी चहा लागतो, कॉफी, त्याच्यासाठी.
इथं बघा सगळं भरण्यांमध्ये ना तांदूळ, डाळ, तांदूळ, सगळं मखाने, सगळं सोयाबीन वगैरे, पोहे, जे जे आपल्याला लागतं ना घरामध्ये किचनमध्ये, हे मी असं किचनमध्येच ठेवलेलं आहे. पटकन आपल्याला घेता येतं. आणि हे ट्रान्सपरंट भरणे आहेत बघा, त्याच्यामुळे आपल्याला दिसतं पण हे त्याच्यामध्ये काय ठेवलं आहे. डाळ आहे तुरीची, तांदूळ आहेत, इथं एक्स्ट्राचे आपले हे बदाम आहेत, असं सगळं मी एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे याच्यामध्ये. आणि इथं मोठा टिफिन आहे, कधीतरी कुठे आपण बाहेर गेलो तर म्हणून मी आणलेला आहे तो सगळ्यांसाठी टिफिन, तो एक आहे. तर अशा पद्धतीचं आहे माझं किचन. ह्याच्या खालीच मायक्रोवेव्हच्या खाली मी दाखवते तुम्हाला. इथं सगळे पीठ आहेत माझे, रोजचे वापरायचे पीठ आहेत ना, ते खालीच ठेवलेले आहेत मी, कोण वरती चढणार नाही म्हणून रोज. हे सगळे माझे पीठ आहेत. इथं दोन गरम पाण्याच्या बॉटल आहेत, या पद्धतीने ठेवलेलं आहे. इथं मायक्रोवेव्हमध्ये दोन बाऊल आहेत, ते मायक्रोवेव्हमध्येच असतात. तर आपलं रॅप करायचं आहे, चपाती वगैरे पण रॅप करतो ते आहे रॅपर. हे पण इथं आपलं मायक्रोवेव्हच्या वरती ठेवलेलं आहे. कधी करायचं असेल मायक्रोवेव्ह म्हणजे लावलं तर मी हे काढून ठेवते वरचं. आणि हे ते हँड ग्लोव्ज आहेत, हे मायक्रोवेव्हमधनं काढताना लागतात. हे तर टोपली आहे माझी भाकरीची वगैरे, आणि त्याच्यावर मी असं कापड टाकून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला वापरायचं असेल तेव्हा मी हे काढून ठेवते कापड आणि नंतर वापरते मग. हे माझं चॉपिंग बोर्ड आहे, त्याच्यावर मी ना सगळं कट पण करते, चपात्या पण करते. इथं माझी परात आहे आणि मागे एक डबा आहे, त्याच्यात एक्स्ट्राचं सगळं सामान आहे. मंडळी आता इथं वरचा कप्पा बघूया, डब्यांचा कप्पा आहे हा. खूप सारे स्टीलचे डबे आहेत, हे पण लागतात आपल्याला, कणिक काढून ठेवा किंवा आपण काही उरलं तर काढून ठेवतो त्याच्यामध्ये. आणि हे सगळे रणजितचे टिफिन आहेत बघा, घासायला असले ना त्याला मग लागतात सगळे. पाठीमागे पण आहेत बघा. हे बघा मंडळी, सगळे छोटे मोठे सगळे. आणि हे इथं गरम ह्याचं आहे, गरम भाजी पण मी त्याच्यामध्ये देते. ते ब्लॅक कलरचं आहे, त्याच्यात गरम राहतं त्याच्यामध्ये, आणि थंड दिलं तर थंडच राहतं. आणि हे सगळे काचेचेच लागतात त्याला टिफिन. इथं बदामसाठी वगैरे छोटा डबा आहे. आणि हे सगळे स्टीलचे आहेत वरचे, ते काही घरीच वापरण्यासाठी आहेत. मंडळी आता ह्या मसाल्यांचा माझा ह्या आलं, सगळे मसाले याच्यामध्ये आहेत बघा, छोट्या मोठ्या भरण्या, गरम मसाले एक्स्ट्राचे, सगळं मीठ वगैरे. इथं पण बदाम ठेवलेले आहेत थोडेसे. सगळं थोडं थोडं जे आहे ना ह्याच्यामध्ये मी सगळं ठेवलेलं आहे. तीळ वगैरे इथं पण सगळे ड्रायफ्रूट ठेवलेले आहेत थोडे थोडे. हा लसूण आहे बघा, अख्खा लसूण, तो आपल्याकडे नाही मिळत तिकडे, याच्यातनं आणलेला आहे आम्ही जम्मू काश्मीरला गेलो होतो तेव्हा. आणि इकडे सगळे ड्रायफ्रूट आहेत, खसखस आहे आणि सगळ्या भरण्या आतमध्ये आहेत. इथं फुटाण्याची डाळ वगैरे सगळं लागतंच आपल्याला. तर हे असं मी हाताशीच ठेवते, पटकन घेता येतं म्हणजे.
तर या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. इथं पण अंजीर वगैरे सगळं भरलेलं आहे, मसाला, छोले, सगळंच आपलं धने वगैरे एक्स्ट्राचे अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर तिन्ही एकच कप्पा उघडला ना आपण की तिन्ही सगळे दिसतात, म्हणजे आपल्याला कुठनं काय घ्यायचं आहे ना ते पटकन आपल्याला कळतं. आणि मी लिहून ठेवलेलं आहे सगळ्या याच्यावर, त्याच्यामुळं लगेच कळतं ते. मंडळी इकडे पण भरणे आहेत. आणि अशी ही केटली आहे मोठी, त्याच्यामध्ये मी चहा पावडर ठेवते. 1-2 किलो आणली ना तर त्याच्यात भरून ठेवते मी. हे तर एक्स्ट्राचं माझं पीठ आहे, धपाट्याचं पीठ आहे. इथं चहा पावडर, ग्रीन टी आहे, इथं खजूर आहे आणि इथं मिरची आहे. आणि इथं पण सगळे मूग डाळ, कुरमुरे, शेंगदाणे, मुगाची डाळ, सगळे म्हणजे डाळी आहेत इथं, फुटाणे वगैरे एक्स्ट्राचं. ह्याच्यामध्ये फरसाण आहे, इथं कोकम वगैरे, कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे, शेवया आहेत. इथं थोडेशा मी काढून ठेवलेले आहेत. इथं लोणचं आहे आणि याच्या पाठीमागे साखर आहे आणि तांदूळ भरलेले आहेत, जाड ह्याचे इंद्रायणी तांदूळ आहेत ते त्याच्यात ठेवलेले आहेत मी. तर अशा पद्धतीने हे कपाटाच्या वरती राहून जातात सगळ्या भरण्या. आणि खाली कपाट आहे, त्याच्यात पण एक्स्ट्राचं सगळं काय काय भरलेलं आहे. ऑलिव्ह ऑइल आहे, मुखवास आहे, लोणचे आहेत थोडे थोडे, सगळेच आहे याच्यामध्ये पण. असं या पद्धतीने डाळी आहेत, मॅगीचे पॅकेट कधीतरी लागतं, काय खात नाही जास्त. आणि इथं बघा मीठ वगैरे, मीठ आहे, 2 भरणे आहेत मिठाच्या, मागे पण आहे एक तशीच काळे मीठ, हे मी एक्स्ट्राचं भरून ठेवते मीठ वगैरे. आणि ह्याच्यामध्ये डाळ वगैरे आहे, घरचीच डाळ असते त्याच्यामुळं मी जास्त आणलेले आहे. तर आता मला वर्षभर जाते ती डाळ वगैरे पण. तर या पद्धतीने ठेवलेलं. हे दोरी वगैरे कशासाठी बांधलेली तर क्रिशू येतो ना, मग हे दोन्ही मी बांधून ठेवते, कारण तो आला की मग हे करतो, तो उघडतो कपाट आणि काचेच्या भरण्या वगैरे असतात म्हणून मी ते बंद करून ठेवते, मग बांधून ठेवते, त्याला काय उघडता येत नाही. मग मंडळी अशा प्रकारे माझं किचन आहे. इकडे एक मोठं असं जाळी अडकवलेली फ्रीजला, कारण कधी काय आपलं मोठं पातेलं वगैरे असेल ना तर त्याच्यावर ते गरम काय आपण उकळलं तर त्याच्यावर हे झाकण ठेवण्यासाठी मी इथं अडकून ठेवलेली. आणि इथं 2 जाळ्या आहेत, भांडी आपली घासली की त्याच्यामध्ये मावशी ठेवून देते आणि इथं पटकन सकाळी घेता येते म्हणून मी तिथंच ठेवलेले आहेत ते जाळ्या. सगळं हाताशी आपल्याला पटपट येतं. इकडे डायनिंग टेबल आहे मंडळी, तर इकडे बॉटल भरलेले आहेत, लोणचे आहेत इथं, इथं खाऊ आहे थोडासा, याच्यामध्ये खाऊ आहे दोन्हीमध्ये पण. आणि इथं चमचे आहेत बघा, कारण डायनिंगवर बसले की प्रत्येकांच्या हातात चमचा द्यायला नको, एवढा वेळ नसतो कोणाला, म्हणून मग सकाळी सकाळी त्यांचे ते घेतात आणि खायला इथनं सुरुवात करतात. कारण किचनचे वेगळे आणि इथं नाश्त्याचे वेगळे ठेवलेले आहेत मी चमचे वगैरे. आणि इथं तांब्या असतो एक चांदीचा, तो भरूनच ठेवते मी नेहमी, कारण आम्हाला सकाळी लागतोच पाणी त्याच्यातलं चांदीच्या तांब्यातलं. आणि इथं एक जार आहे आणि ह्या प्लेट आहेत माझ्या रोजच्या वापरातल्या, तर इथंच ठेवते मी, डायनिंगवरच ठेवते प्लेट पण. तिकडे फ्रूट बास्केट आहे आणि मशीन आहे तिकडे, मशीनचं लिक्विड वगैरे. आणि या पद्धतीने इकडे एक खिडकी आहे. आणि मंडळी इकडं फ्रीज मॅग्नेट आहेत सगळे. तुम्हाला फ्रीजचा पण व्हिडिओ येईलच लवकर. मंडळी कसं काय वाटलं माझं किचन तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मी दाखवते सगळं तुम्हाला. अशा पद्धतीने ठेवलं ना तर सकाळी सकाळी ना आपली घाई गडबडीमध्ये अजिबात घाई होत नाही, पटापट आपल्याला मिळतं लगेचच. हे जे वरती आहे ना त्याच्यामध्ये सगळं म्हणजे मोठी मोठी भांडी ठेवलेली आहेत. हे जे आहे ते पूर्ण भांडी ठेवलेली आहेत, ते वरती काही मी चढलेली नाही आहे आणि त्याच्यामुळं मी काय दाखवलेलं नाही वरती, कारण सगळे कसा काय वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की सांगा की कुठून बघताय तुम्ही व्हिडिओ आणि माझे व्हिडिओ आवडतात का ते पण मला सांगा.